कीर्तनातला प्रत्येक शब्द न शब्द हा एक मनावर घाव करणारा असतो, काहीतरी शिकवणारा असतो. जे व्यसनी लोक आहेत ते व्यसनी लोकांवरती बोललेलं असू द्या, आपण महाराजांच्या कीर्तनाकडे फक्त हसायचं म्हणून फक्त, आणि म्हणजे कीर्तन हे काय टाइमपासचा विषय आहे का? ते तुम्हाला भक्तिमार्ग कळू शकतो. अशा अनेक गोष्टी आपण समाज म्हणून चुकत आहोत, एक नागरिक म्हणून चुकत आहोत. मी एक सामान्य माणूस आहे, मी काही खूप मोठा असा यूट्यूबर नाही किंवा खूप मोठा असा विश्लेषक नाही. नमस्कार मित्रांनो, sandip nk चॅनलवरच्या एका नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय जो आहे तो तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून समजलंच असेल आणि आपण काही क्लिकबेट करत नाहीत. म्हणजे कसं, तुम्ही बऱ्याच वेळेस पाहिलं असेल की थंबनेल आणि टायटल तुम्हाला वेगळं दिसतं आणि नंतर तो तुम्ही व्हिडिओ क्लिक करता, नंतर व्हिडिओ चालू करता आणि व्हिडिओचा विषय वेगळाच असतो. पण आपण असं करत नाही. आपण जे तुम्हाला थंबनेल आणि जे टायटल दिले त्या संदर्भामध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, indorikar maharaj जे आहेत, इंदोरीकर महाराजांचं कीर्तन तुम्ही ऐका. इंदोरीकर महाराजांच्या कीर्तनातला प्रत्येक शब्द न शब्द हा एक मनावर घाव करणारा असतो, काहीतरी शिकवणारा असतो. मग महाराजांच्या व्हिडिओमध्ये सासू सुनेच्या नात्यावर बोललेलं असू द्या, तरुणांविषयी बोललेलं असू द्या, बेरोजगारांविषयी बोललेलं असू द्या, जे व्यसनी लोक आहेत ते व्यसनी लोकांवरती बोललेलं असू द्या, शेतकऱ्यावर बोललेलं असू द्या, किंबहुना कुठल्याही विषयावर महाराज जे बोलतात ते अगदी बेंबीच्या देठापासून आणि तळतळीने बोलतात आणि ते खरंच काहीतरी घेण्यासारखं असतं, त्यातनं काहीतरी शिकण्यासारखं असतं. परंतु अलीकडं अलीकडं काय होतंय की महाराजांचं कीर्तन कुठं असलं, म्हणजे एक किस्सा तुम्हाला सांगतो की माझ्या शेजारच्या गावामध्येच महाराजांचं कीर्तन होतं आणि मग माझ्या मित्रांमध्ये चर्चा चालू होती की चला महाराजांचं कीर्तन ऐकायला जायचं आहे. तर त्यातला एक जण मित्र म्हणतो की महाराज खूप हसायला लावतात, खूप कॉमेडी असते, खूप विनोद असतो आणि त्याच्यामुळे आपण कीर्तनाला जाऊया. या ठिकाणी विषय असा होतो की आपण महाराजांच्या कीर्तनाकडे फक्त हसायचं म्हणून फक्त, आणि तुम्हीही विचार करा, जवळजवळ 90% लोक जे आहेत महाराजांच्या कीर्तनाला जातात, त्या ठिकाणी हसतात, पोट धरून हसतात, दात काढतात. परंतु महाराज ज्या तळमळीने काही गोष्टी सांगतात की ज्या आपल्याला घेण्यासारख्या असतात, आपल्या जीवनामध्ये बदल करण्यासारखे असतात, ते आपण करत नाही. फक्त महाराज हसायला लावतात म्हणून आपण पोट धरून हसतो, जातो आणि माघार येतो. म्हणजे कीर्तन हे काय टाइमपासचा विषय आहे का? कीर्तन म्हणजे आपल्या संतांची परंपरा आहे आणि कीर्तनातनं तुम्हाला ज्या गोष्टी मिळणार आहेत त्या गोष्टी जर तुम्ही आत्मसात केल्या तर तुमच्या जीवनामध्ये बदल होऊ शकतो, तुम्हाला अध्यात्माची ओढ लागू शकते, तुम्हाला भक्तिमार्ग कळू शकतो. अशा अनेक गोष्टी या कीर्तनाच्या माध्यमातून होत असतात. परंतु इंदोरीकर महाराजांचं कीर्तन असलं की आपण त्या गोष्टीकडे फक्त विनोद म्हणून पाहतो. आपण कीर्तनाला जातो, कीर्तन सिरियसली ऐकत नाही, फक्त महाराज काय पॉईंट मारतायत, काय डायलॉग मारतायत, त्या डायलॉगवर खूप हसायचं. आणि मग ह्याच्यामध्ये फक्त तरुण वर्गच नाही, सगळ्यांची अवस्था तीच आहे. कारण ज्यावेळेस कीर्तन संपतं तुम्ही घरी येता, फक्त चर्चा होती हसण्याची आणि काय डायलॉग झाले याची. परंतु जर जेवढे लोक कीर्तनाला गेलेत त्यापैकी तुम्ही एकाला जर विचारलं की महाराजांनी कीर्तनासाठी कुठला अभंग घेतला होता? मला वाटत नाही की जवळजवळ 90% लोकांना सांगता येणार नाही. म्हणजे लोकांना अभंग कुठला घेतला कीर्तनासाठी याचं घेणं देणं नाही. नेमकं महाराज जे तळतळीने सांगतायत तेही घेत नाहीत, कारण महाराजांचा प्रत्येक शब्द हा तळतळीने असतो. खरंच समाजामध्ये काहीतरी बदल व्हायला पाहिजे, काहीतरी समाजानं काहीतरी घेतलं पाहिजे, तरुणांनी काहीतरी घेतलं पाहिजे, सासूसुन्यांचं नातं जे असतं त्या नात्यामध्ये काहीतरी बदल व्हायला पाहिजे. एकंदरीत काय, महाराजांचं कीर्तन म्हणजे एक पॅकेज आहे, संपूर्ण पॅकेज आहे. एक असं पॅकेज की ज्याच्यामध्ये तरुणांसाठी काहीतरी मिळणार आहे, जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी मिळणार आहे, व्यसनी लोक आहेत त्यांना काहीतरी शिकायला मिळणार आहे, सगळ्या समाजातल्या सगळ्या घटकांसाठी काहीतरी शिकण्यासारखं, काहीतरी घेण्यासारखं असं कीर्तन महाराजांचं असतं. परंतु अलीकडं अलीकडं आपण महाराज खूप हसायला लावतात आणि फक्त एक कॉमेडी शो म्हणून किंवा एक विनोद म्हणून आपण त्या ठिकाणी जातो, महाराजांचं कीर्तन ऐकतो आणि हसतो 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 आणि तो विषय आपण सोडून देतो. इंदोरीकर महाराजांचा आपण आभार मानायला पाहिजे, कारण सध्याच्या काळामध्ये समाज प्रबोधनाचं अतिशय प्रभावी काम हे महाराज करत आहेत. परंतु आपणच चुकत आहोत, आपण समाज म्हणून चुकत आहोत, एक नागरिक म्हणून चुकत आहोत. आपण ज्या महाराजांच्या गोष्टी आहेत ह्या फक्त विनोद म्हणून घेतो आणि याच ठिकाणी आपली चूक होती. आपण कुठंतरी त्या विनोदातनं महाराजांना नेमकं काय सांगायचं आहे ह्या गोष्टी आपण घेत नाहीत आणि इथंच खरी गलपत होते, इथंच खरी चूक होते. तर मित्रांनो, मला असं वाटतं की ज्यावेळेस महाराजांच्या तुम्ही कीर्तनाला जाणार, महाराजांचं कीर्तन ऐकणार, त्यातनं 100% काहीतरी घ्या, एकतरी शिकवण त्यांच्या आपल्या अंगी बाळगा, तर आपण महाराजांचं कीर्तन ऐकण्यामध्ये खरं सार्थक आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढं सांगायचं होतं, कारण मी एक ऑब्झर्वेशन केलं, एक निरीक्षण केलं की महाराज जे आहेत हे खरंच चांगलं काम करत आहेत आणि त्यांच्याविषयी काही दुमत नाही, परंतु आपण कुठेतरी चुकत आहोत. आपण महाराजांनी दिलेली शिकवण आपण ती घेत नाहीत, मनापासून घेत नाहीत, त्याला फक्त एक विनोद म्हणून पाहतो. ही आपली चूक आहे. तर ही चूक आपली आपण सुधारायला पाहिजे असं मला वाटतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपला हाच विषय होता. एक ऑब्झर्वेशन, एक निरीक्षण माझ्या लक्षात आलं आणि त्याच्यावर एक व्हिडिओ बनवावा असं मला वाटलं, म्हणून मी बनवला. मित्रांनो, मी एक सामान्य माणूस आहे, मी काही खूप मोठा असा यूट्यूबर नाही किंवा खूप मोठा असा विश्लेषक नाही कुठल्याही गोष्टीचा, परंतु एक सामान्य माणसांमध्ये म्हणजे जे जनमानस आहे, आपला जो समाज आहे, या समाजामध्ये ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टी ज्या मला जाणवतात त्या गोष्टी मी एक तुमच्या भाषेमध्ये आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडतो आहे. त्यामुळं आपला व्हिडिओ जे आहे हा खूप असं मोठं नॉलेज मिळेल, काहीतरी टेक्निकल गोष्टी किंवा काही तारखा बिरखा ज्या असतात का, तुम्ही अनेक व्हिडिओ, अनेक यूट्यूबरचे व्हिडिओ पाहिले असतील, तारीख असते, ह्या तारखेला असं झालं, त्या तारखेला तसं झालं, ह्या गोष्टी डिटेलमध्ये जरी आपल्याकडनं मिळाल्या नाही तरीसुद्धा एक जे तुमच्या मनाला भिडणारी गोष्ट मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत जाईल, तुमच्या पुढं व्हिडिओच्या माध्यमातून आणत जाईल. तुम्ही मला असा सपोर्ट करत राहा, सहकार्य करत राहा. मित्रांनो, आपला व्हिडिओ जो आहे हा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुन्हा आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदात राहा आणि आपला हा sandip nk channel तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.